निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुणे महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारावी यासाठी महापालिकेने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महापालिकेच्या पंच्याहत्तर शाळा मॉडेल स्कूल म्हणून विकसित करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी घेतलाय. शिक्षणाचा दर्जा सुधारावा तसेच खाजगी शाळेत मिळणारे शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावे यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूल बनवण्याचा निर्णय घेतलाय. याच पद्धतीने पुणे महापालिकेच्या शाळा देखील मॉडेल स्कूल करण्याचा संकल्प महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी केलाय. याबाबत अधिक माहिती देताना महापालिका आयुक्त राम म्हणाले, महापालिकेच्या मॉडेल स्कूल या शाळा सर्वच गोष्टींमध्ये मॉडेल असतील अशा पद्धतीने विकसित केल्या जाणार आहेत. तसेच महापालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेल्या गावांमधील शाळांच्या इमारतीमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्यासाठी प्राधान्य दिले जाणार आहे. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. यामध्ये शिक्षण मंडळाच्या शाळांच्या इमारती, खेळांची मैदाने, विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधांची, शिक्षकांची सविस्तर माहिती घेतली आहे. या बैठकीत झालेल्या चर्चेची माहिती आयुक्त राम यांनी पत्रकारांना दिली आहे. महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या शैक्षणिक सुधारणांवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात महापालिकेच्या पंच्याहत्तर शाळांवर लक्ष केंद्रित करून मुलांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करण्यात येतील. महापालिकेच्या शाळांच्या इमारती आणि मैदाने केवळ असून चालणार नाही, तर तेथील शिक्षणाचा दर्जाही उंचावण्याला अग्रक्रम महापालिका प्रशासनाचा असला पाहिजे. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी यापूर्वी अनेक प्रयत्न झालेत. त्यामधील चांगल्या बाबींचा समावेश करून विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासावर लक्ष केंद्रित करण्यात येईल. लवकरच यासंदर्भातील सविस्तर आराखडा तयार करून शिक्षण मंडळामार्फत याची अंमलबजावणी सुरू करण्यात येईल, असे आयुक्तांनी सांगितले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.